माझे कट्टर शिवसैनिक आहेत, तोपर्यंत महाराष्ट्र धर्माला आणि हिंदुत्वाला कुठेही धक्का लागणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पर- प्रताप सरनाईक यांचे धन्यवाद मानते. त्यांनी जे हे कलादालन उभं केलं, फक्त त्यांचेच नाही तर ज्या लोकांच्या विचारातून हे कलादालन उभं राहिलंय त्यांचे पण मी आभार मानते. आणि आज असं वाटतं की खरंच आमच्यामध्ये बाळासाहेब वावरत आहेत हे बघितल्यावर, म्हणून मी त्या साहेबांचे खूप आभार मानते. आणि मला एवढंच सांगायचं आहे की छोटंसं मीरा भाईंदर होतं आमचं, आज एवढं मोठं नावारूपाला आलेलं आहे. आणि येत्या दहा वर्षात इतिहासाच्या पुस्तकात असेल मीरा भाईंदरचे शिल्पकार प्रताप सरनाईक.
मीरा भाईंदरमध्ये प्रभाग अठरा तर्फे आयोजित केलेल्या विशेष उपक्रमाला मिळाला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे कलादालनाची भेट घेण्यासाठी तीनशे पेक्षा जास्त नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. कलादालनातील चित्रकला, शिल्पकला आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्याचा अमूल्य ठेवा पाहताना नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद आणि अभिमान दोन्हीही दिसून आला. प्रभाग अठराच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत असून भविष्यातही असे सांस्कृतिक उपक्रम अधिक प्रमाणात आयोजित करण्याची अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. विशेषतः या कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिक आणि महिलांची उपस्थिती ही अग्रगण्य होती. या आलेल्या कार्यक्रमाला कार्यक्रमाचे आयोजक व उपस्थित लोकांची नेमकी भूमिका काय आपण जाणून घेऊ.
क्रमांक अठरामधून सिनियर सिटीजन ग्रुपमधून आलेलो आहे. माझं नाव विदेश बापू कदम. आणि हे जे प्रताप सरनाईक माननीय आमदार यांनी सुन सुंदर असं दालन बनवलं आहे. म्हणजे बाळासाहेबांची आठवणी, माझा जन्म त्रेसष्टचा आणि त्याच्यानंतरची संघटना आहे कदाचित त्रेसष्टचीच आहे. म्हणजे माझा जन्म झाला आणि शिवसेनेचा उगम झालेला पाहिलाय मी आणि ते आता आतापर्यंत मी बघतोय. सुंदर अशी संघटना आहे. आणि हे जे बाळासाहेबांचं दालन यांनी बांधलंय ना, हे ना भूतो ना भविष्य, कारण असं केव्हाच होणार नाही कुठे आणि कोण करू पण शकणार नाही. आणि हे पुढच्या पिढीला आदर घालून दिलेला आहे की बाळासाहेब काय होते आणि त्यांची खांडके बिल्डिंग ही शाखा, कारण मी नायगावमध्ये राहिलेलो आहे, मी जवळून पाहिलेलं आहे. मी पोलीस दलात होतो, बाळासाहेबांना जवळून पाहिलेलं आहे, त्यांच्या बंगल्यावर आम्ही जायचो, जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळे त्यांचे माझे चांगले जवळून संबंध आलेले आहेत. प्रेमळ व्यक्तिमत्व, बाहेर वाटायचं लोकांना की ते वाघ आहेत, पण समाजासाठी वगैरे प्रेमळ, गरिबासाठी प्रेमळ, असे बा बाळासाहेब ठाकरेंचं इथे दालन मीरा रोडमध्ये करणं म्हणजे महान कार्य आहे. आणि हे प्रताप नाईक साहेबांनी केलेलं कार्य आहे, त्यांना मी धन्यवाद देतो माझ्या संघटनेतर्फे आणि आमचे सिनियर सिटीजन आणि आमचे सिनियर सिटीजन ग्रुपला सदैव आमच्या पाठी असणारे शिवकुमार शिवशंकर तिवारीजी, वाघमारे साहेब आणि तरुण तडफदार आमचे महेश वाघमारे यांनी आम्हाला इथे आणलं, चांगल्या प्रकारे आम्हाला माहिती दिली, त्यात आपलंही आभार मानतो की हे चांगलं दालन केलेलं आहे मीरा रोडमध्ये, की असं जगात पण कुठे होणार नाही आणि महाराष्ट्रात तर होणंच नाही.
प्रताप सरनाईक का बहुत बहुत आभार. बहुत ही अच्छा बनाया है. मीरा रोड में आने वाले समय में बहुत ही अच्छा सब डेवलपमेंट कर रहे हैं. आने वाले लोगों के लिए, बच्चों के लिए, बुजुर्ग के लिए बहुत ही अच्छा बना रहे हैं.
देखिए, मीरा भाईंदर या मीरा भाईंदर के प्रताप सरनाईक साहब मंत्री साहब है, जो हम ऐसा कह सकते हैं कि मीरा भाईंदर के जो कर्म, जो मीरा भाईंदर को आगे लाने वाला, या मीरा भाईंदर अब प्रताप सरनाईक साहब के नाम से जाना जाएगा, इसमें आप कोई दो राय नहीं रहेगी। उन्होंने इतना मीरा भाईंदर के लिए कर दिया है कि अगर मीरा भाईंदर को अगर जानना है तो प्रताप सरनाईक साहब के नाम से आप मीरा भाईंदर जाना जाएगा. आज पूरे प्रभाग अठारह के लोग आए हैं और उनको ये दिखाना था कि जो कला दालान बना है, कला दालान मतलब होता है कला की गैलरीज. तो ये बाला साहेब ठाकरे के बारे में उन्होंने एक श्रद्धांजलि दी थी, जो मराठी मानुस मराठी क्यों बोलना चाहिए और मराठी का क्या महाराष्ट्र में रोल है मराठी लोगों का, ये पूरा का पूरा आप इस कला दालान में जब आएंगे तो आपको पता चलेगा. और ये प्रताप सरनाईक साहब ने मराठी मानुस या फिर अदर प्रांतियों के बारे में क्या लोगों की छवि है, कैसे लोग काम करते हैं, कैसे महाराष्ट्र को आगे बढ़ाना चाहिए, उनका वर्क जो है, वर्क शैली है, ये कला दालान के थ्रू से आप जान सकते हैं. उनको आना चाहिए, लोगों को यहाँ आके देखना चाहिए कि मीरा भाईंदर में महाराष्ट्र लेवल का जो कला दालन बना है, गैलरीज है बाला साहेब ठाकरे के बारे में, यहाँ पे आप एक साल के बच्चे से लेके सीनियर सिटीजन तक का आप दो मिनट के लिए भी आप यहाँ पे बोर नहीं होंगे. मीरा भाईंदर में ये जो रूप उन्होंने प्रताप सरनाईक साहब ने जो दिया है, लोगों को एक भेंट है. ये आने वाले समय के लिए, आने वाले बच्चों के लिए, आने वाले आई A S P C S करने वाले बच्चों के लिए बहुत बड़ी भेंट है. यहाँ पे सौ बच्चों का पढ़ाई का खर्चा सरकार करने वाली है. यहाँ पे आपको आने के बाद बाला साहेब ठाकरे मराठी का अस्तित्व, मराठी अस्मिता क्या होती है, ये आप यहाँ पे आके देखिए. यहाँ पे कोई मुद्दा नहीं है, यहाँ पे पर प्रांतियों का मुद्दा नहीं है, कुछ नहीं. यहाँ पे मराठी विकास और महाराष्ट्र का विकास कैसे होना चाहिए, ये प्रताप सरनाईक साहब ने इस कला दालान के थ्रू बताया है. तो मेरा यही कहना है कि जितने से जितने लोग हैं, अठारह नंबर वार्ड है, पूरा मीरा भाईंदर है, लोग ये चीजों को वायरल करें कि आपके मीरा भाईंदर में क्या प्रकार की कला गैलरीज है. यहाँ पे आप उनके किए हुए कार्यों में आप यहाँ पे देखिए, हॉस्पिटल है, यहाँ पे बच्चों के लिए गार्डन है. और मैं लोगों को यही कहना चाहूंगा कि इनके किए हुए कार्य को लोग मीरा भाईंदर में आगे लेके आए. इसके पहले के लोग क्या करते थे आपको पता है कि लोगों में कैसे प्रॉपर्टीज और ये हो, वो सब चीजों पे ना जाके हमारे मंत्री महोदय प्रताप सरनाईक साहब का जो मीरा भाईंदर में रोल है ये दिख रहा है, पब्लिक उससे बहुत ज्यादा खुश है. और यहाँ पे एक साल का बच्चा भी आके और बीच के सत्रह अठारह साल के कॉलेज के बच्चों के लिए स्टडीज रूम, उसके बाद आप आगे आ जाओ, एक आदमी अगर टेंशन में रहे, काम धंधा करके आवे तो कहाँ बैठेगा, यहाँ पे पूरे के पूरा प्लानेट है उसके पास, स्टडीज सेंटर्स है. और उसके बाद एक सीनियर सिटीजन है मीरा भाईंदर में, यहाँ पे लोग और सिर्फ बिल्डिंगें बनाए थे, मैं किसी का नाम नहीं लूंगा, सिर्फ और सिर्फ लोग बिल्डिंगें बनाए थे. सीनियर सिटीजन जो है, एक आप आएंगे और देखेंगे, हमारे साथ में भी सुबह सीनियर सिटीजन थे, बहुत खुश होके गए. उन्होंने बोला कि ऐसे कोई चीज़ अगर किसी ने किया है हमारे लिए, सीनियर सिटीजन आपके थ्रू, उन्होंने आपके चैनल के थ्रू उन्होंने कहा है कि प्रताप सरनाईक साहब ही कर सकते थे, उनकी ये सोच है. वो एक साल से लेकर सीनियर सिटीजन तक के बारे में सोचते हैं, ना कि आ, वो सब विषय पे नहीं जाके सिर्फ विकास की बात करते हैं मीरा भाईंदर में। तो मैं यही कहूंगा कि साहब आपने बहुत अच्छा काम किया। यहाँ पे पूरे के पूरे अठारह नंबर वार्ड के लोग हैं और बहुत खुश हैं। अभी हमारे दो सौ से तीन सौ पब्लिक आई है और लोगों का आना चालू है। तो मैं ये कहूंगा कि साहब आपने जो भी मीरा भाईंदर को भेंट दिया है, ये पूरे महाराष्ट्र की छवि बनेगी, मराठी अस्मिता है और इसको हम आगे बढ़ाएंगे।
माझं नाव कार्मेलीन अल्मेडा आहे. मी प्रभाग आठमधून रश अठरामधून सॉरी अठरामधून रश्मी महाडिक करून आली आहे आणि इकडे आम्ही आलो आज कलादानमध्ये. आमचे जे परिवहन मंत्री प्रताप सरनाईकनी इकडे मोठं भव्य इकडे निर्माण केलं आहे, ते आमच्या सगळ्यांना खूप समजायला पाहिजे की बाळासाहेब ठाकरे यांनी कसली लढाई लढली, कोणासाठी लढली, कशासाठी लढली. तर बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्रासाठी लढली आहे, मराठी भाषेसाठी लढली आहे, मराठी लोकांसाठी लढली आहे की मराठी लोकांना पुढे या यायला पाहिजे, त्यांचा विकास झाला पाहिजे. मराठी आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी ते लढले आहे. त्यांचं एकच म्हणणं आहे की जीवनात अगर तुम्ही पुढे गेला तर पाठी वळून बघू नका, पाठी वळणारे कधी इतिहास रचू शकत नाही. म्हणून प्रताप सरनाईकांनी इकडे जे बनवलंय ते आम्हाला व आमच्या पिढीला, दुसरा लहान मुलांना सगळं त्यांना हे समजलं पाहिजे की ते कशासाठी लढत होते आणि आपल्यासाठी लढत होते. पण आज सगळ्यांना असं वाटतंय की हे काय मराठी मराठी भाषा, पण सगळ्यांना आपल्या भाषेचं कौतुक आहे, तर आम्हाला पण आम्हाला मराठी भाषेचं आम्हाला कौतुक व्हायला पाहिजे आणि राहायला पाहिजे. तर त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी आम्ही आज खूप आभार मानतो प्रताप सरनाईकाचं की इकडे एवढं मोठं बनवलंय की भविष्यात सगळे लोक इकडे येणार बघायला आणि आम्हाला पण जे आपल्या इकडचे रहिवासी आहे त्यांना पण जो हे काय प्रेरणा मिळेल आणि चांगलं कौतुक त्यांचं करावं लागतं. जय महाराष्ट्र.
नाही, नक्कीच तुम्ही आता ज्या चाळीत ना आला ती खांडके चाल त्या दादरमधले होते, तुम्हाला कुठेतरी असं वाटलं की जुन्या
हा, नाही नाही ते खांड नाही नाही खांडके चाळीचं मी तुम्हाला सांगते, मला एवढं बरं वाटलं ना की मला मी स्वतः गिरगावमध्ये राहिलेली आहे, तर आम्हाला त्यांचं सगळं माहिती आहे. असं नाही की मी मीरा रोडला आज आली आहे, आमचा जन्म तिकडचंच आहे.
मग वाटतं समोरच असं चित्र उभं राहिलं.
हा, तर सगळं हा एकदम मला खूप आनंद वाटला की ती चाळी अशी वाटली आहे की आज आजकाल सगळ्यांना काही पर्सनली कोणाचा टच नाही, काय नाही, फिलिंग्स नाही, पण त्यावेळेला एक एवढे साखर पण पाहिजे तरी आम्हाला, आणि आम्हाला काही झालं तर चाळीचे लोक आधी यायचे, तर ते आम्हाला कौतुक. कोणाचं घरी रॉकेल नसेल तर एक बाटली रॉकेल द्या, ते आमचा रॉकेलचा जमाना होता त्यावेळेला, आता सिलेंडर बाटली चाललेला आहे. तर मला ती चाळी बघून खूप बरं वाटलं, मला माझे बाळपण आठवलं माझं की हो
तुम्ही आता स्वतः सांगितलं तुम्ही गिरगावमध्ये होता, गिरगावमध्ये शिवसेना ही त्या टायमाला होती, शिवसेना शाखा बघून तुम्हाला काय वाटलं?
त्या टायमाला हा खूप बरं वाटलं मला शिवसेना सागा शाखा बघून.
जुन्या शाखा वगैरे आठवल्या?
आणि आम्ही जेव्हा तिकडे सिपेडिंग फर्स्ट कतर कतरगल्लीमध्ये आम्ही राहायचो, तिकडे पण गणपती उत्सव वगैरे काय असायचे, तर असे रंगारंग कार्यक्रम खूप व्हायचे आणि साहेब लोक पण यायचे तिकडे, तर ते मला खूप आठवतंय. तेव्हा टी व्ही वगैरे पिक्चर वगैरे खूप थिएटर होते, नाही असं नाही, टी व्ही वगैरे नव्हते.
आज थोडा तुम्हाला शिवसैनिकांच्या पदाधिकाऱ्यांनी आज इथे बोलवलं, तुम्ही इथे आलात, पण याच्यानंतर तुम्ही तुमच्या कुटुंबाला घेऊन या कार्यक्रमात याल का?
जर आम्ही नक्की आम्ही आलेलो दिवाळी दिवाळी सुट्टीमध्ये आलेलो, पण तेव्हा बंद झालेलं.
नाही, आता याच्या पुढे
ह्याच्या पुढे आम्ही जरूर येणार नक्की. आमच्या मुलांना पण कळलं पाहिजे, आमच्या शेजाऱ्यांना पण कळलं पाहिजे की हे फक्त असं जातीभेद का करतात तुम्ही, की कशाला बोलतात.
अजून काय?
हे आपलं आहे महाराष्ट्र, आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, आपलं महाराष्ट्र आहे, तर आपल्याला हे महाराष्ट्राचं गर्व असायला पाहिजे.
मी प्रथम प्रताप सरनाईक साहेबांचा खरोखर आभारी आहे की आपल्या प्रभाग अठराच्या टीमच्या आम्ही सगळे कार्यकर्त्यांनी घेऊन आम्ही बरेचसे पदाधिकारी आणि आमचे सर्व सहकारी हे सर्व रहिवाशांना घेऊन आम्ही इथं आलो. खरं बघायला गेलं तर साहेबांचं एक पहिलंच नवीन जे बसेसमधून आलेत आणि आम्ही एक साहेबांचं स्पीच ऐकलं, ते साहेबांचे आचार विचार आणि साहेबांची ती प्रेरणा खरोखर एक अंगावर काटा मारण्यासारखी होती. आणि ते अतिशय म्हणजे एक सळसळचं रक्त काय असतं, एका शिवसैनिकामध्ये कसं जागृत असतं हे साहेबांनी दाखवलं. आणि मला त्यासाठी साहेबांचा खरोखर म्हणजे प्रताप सर सरनाईक साहेबांचा मी खरोखर आभार मानतो की त्यांनी हे आम्हाला इथं हे सगळं घडवून आणलं. कारण आता उद्याची जी पिढी आहे, उद्याच्या पिढीला बाळासाहेब म्हणजे नेमके काय आहेत हे उद्याच्या पिढीला कळलं पाहिजे. आणि आजच्या लोकांना सुद्धा की जे जुने वयस्क आहेत ते बाळासाहेबांच्या विषयी त्यांना आदर आहेत. आता माझ्याबरोबर काही गुजराती बांधव पण होते, आता काही भगिनी पण होत्या की त्यांनी जे दादरच्या चाळीचं वर्णन केलं मगाशी तुमच्या स्पीच बरोबर बोलताना, त्यांनी ते म्हणजे त्यांच्या पण भावना उचंबळून आल्या, कारण त्यांचे तिकडचं ते सांगणं होतं, त्यांच्या जे आत्मीयता होती आणि बाळासाहेबांचं जे प्रेम होतं, हे प्रेम असंच बाळासाहेबांच्या विषयी राहावं ह्याचा एक प्रयत्न आपल्या सरनाईक साहेबांनी केलेला आहे. त्याबद्दल मी सरनाईक साहेबांचा मनापासून प्रभागच्या अठराच्या तर्फे मी आभारी मानतो. धन्यवाद साहेब.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्रथम सरनाईक साहेबांचा आभार मानेन की त्यांनी इतका मोठा सगळ्यांसाठी, म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत, अगदी वयोवृद्ध माणसांपर्यंत हा प्लॅटफॉर्म ओपन करून दिला, त्यामुळे त्यांचे पहिले धन्यवाद. लहान मुलांसाठी children zone, science centre, I P S मुलांसाठी स्टडी सेंटर, परत वयोवृद्ध लोकांसाठी सिनियर सिटीजन, हे सगळं म्हणजे आणि स- आपल्या सगळ्यात ब- मोठं मोठी गोष्ट म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचं जे व्यंग हे दा चित्र दाखवलं ते खूप म्हणजे अगदी वयोवृद्ध लोकांनासुद्धा किंवा आताच्या ज्या मुलांना पुढच्या फ्युचरसाठी म्हणजे त्यांना बाळासाहेब ठाकरे कोण होते हे त्यांना म्हणजे सांगण्याची गरज लागणार नाही, हे त्यांनी प्रत्यक्ष पाहिलं आहे. त्याच्यामुळे त्यांना पुढच्या फ्युचरसाठी सुद्धा त्यांना.